मोबाईल आज ठेवून जाऊ नका.
सुबह सुबह पहला मतदान तुमने किया है, क्या प्रतिक्रिया, क्या बोलेंगे?
कुछ नहीं, सब अच्छा है.
मतदान सबने करना?
हाँ, करना सबने.
हाँ.
मी मतदान केले, मला खूप आनंद झाला मतदान केल्याचा. सर्वांनीच मतदान करावं, सर्वांनाच मतदानाचा हक्क आहे. प्रत्येकानं आपापला हक्क गाजवावा.
काय म्हणला?
सात टक्के मतदान बीड मतदारसंघ, आष्टीमध्ये आठ. सात टक्के मतदान बीड मतदारसंघ, आष्टीमध्ये आठ.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवसे. केज विधानसभा मतदारसंघातील सगळ्यात मोठं गाव असणारं तांबवा, याच गावामध्ये आपण जिल्हा परिषदच्या या मतदान केंद्रावर उपस्थित आहोत. आपल्यासोबत काही मतदार आहेत, त्यांची आपण नक्कीच या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त, काय त्यांची प्रतिक्रिया आहे मतदानाचे आणि मतदान होत असताना येणाऱ्या काही अडचणी असतील, शासन प्रशासनानं सोडवल्यात काय, याचा सुद्धा आपण या ठिकाणी मांडणार आहोत. बहु गेल्या अनेक दिवसापासून प्रक्रिया सुरू आहे मतदानाची. एकंदरीत काय भावना आहे तुमची? सध्या शासन प्रशासनानं जे काय आवाहन केलं होतं, मतदान करा आणि लोकशाही बळकट करा, एक लोकशाहीचा उत्सव आहे, काय सांगाल?
या ठिकाणी आपल्या या तांबवा नगरीमध्ये सर्वप्रथम हे गाव सर्व गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना मानणारं गाव आहे आणि त्यामुळे या गावामध्ये सर्व जाती धर्माला सोबत घेऊन या ठिकाणी तरुण वर्ग, महिला, विशेषतः महिला म्हणजे लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे सर्व महिलामध्ये उत्साह जाणून दिस दिसून येत आहे. तसेच यु तरुण युवकामध्ये सुद्धा या ठिकाणी उत्साह दिसून येत आहे. त्यामुळे या ठिकाणी आमच्या गावामध्ये अ, मतदानाचा टक्का वाढलेला आहे.
तुम्ही सुद्धा या लोकशाही उत्सवामध्ये सहभागी आहात, काय सांगाल?
हो, हे गाव मुंडे साहेबांना मानणारं आहे आणि इथं शंभर टक्के मतदान मुंडे साहेबाला मानणार असल्यामुळं फुलाला होत आहे.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही सुद्धा जाणकार आहात, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही मतदान प्रक्रिया केली आहे, तुम्ही सुद्धा मतदान केले, एकंदरीत कसं वाटतंय, काय सांगाल?
कशाला मतदान केलं ते सांगा ना.
मतदान केलं. नक्कीच सर्व नागरिक असतील, वयोवृद्ध असतील, त्यांनी अनेक वेळा मतदानाचा हक्क बजावला आहे. आज सुद्धा त्यांनी मतदानाचा हक्क नक्कीच बजावलेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत काही तरुण मतदार आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय काय सांगा?
सर्वप्रथम लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुम्हा पत्रकारांना ओळखलं जातं. तुम्ही येऊन प्रत्यक्ष इथं पाहणी केल्याबद्दल सर्व गावकरी मंडळीतर्फे आम्ही तुमचं सुरुवातीला हार्दिक स्वागत करत आहोत. आज आपण पाहतो की पूर्ण जग हे आधुनिक झालेलं आहे, अपडेट झालेलं आहे. ज्याप्रमाणे मतदारांचा टक्का वाढला, उत्साह वाढला, त्याप्रमाणे सर्व गोष्टीचा अभ्यास करून मतदान पण होत आहे. ज्या काही गोष्टी कमतरता जाणवल्या मतदारसंघामध्ये असतील, बाहेर असतील, तर त्या सर्व गोष्टींचा विचार करून हा म- मतदारांचा टक्का वाढलेला आहे.
नक्कीच मतदानाचा टक्का आहे तो वाढलेला आहे आणि येणाऱ्या परवा म्हणजे जे विजयी उमेदवार असतील त्यांना सुद्धा आता विकासासाठी ते सुद्धा कटिबद्ध असतील. या ठिकाणी जे काही मतदार आहेत त्यांच्या भावना सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये उत्साहामध्ये आहेत. काय सांगाल एकंदरीत आजच्या मतदानाच्या संदर्भात?
अ, सध्याची निवडणूक ही पूर्ण मतदारांनी हातात घेतलेली आणि विकासाच्या दृष्टीनं जो केज विधानसभेचा विकास झाला आहे त्या दृष्टीनंच, विकासाच्या दृष्टीनंच मतदान चालू आहे मतदारांचं.
नक्कीच विकासाच्या दृष्टिकोनातून मतदान सुरू आहे. येणारा जो काही भावी आमदार आहे तो निवडून आल्यानंतर त्याला सुद्धा विधानसभेत केज विधानसभा मतदारसंघात विकास करावाच लागणार आहे, कारण इथल्या मतदारांनी त्यांना मतदान केलं आहे. त्यामुळं त्यांना सुद्धा येणाऱ्या काळात विकास हा मुद्दाच घेऊन या मतदारसंघामध्ये लढावं लागणार आहे. जे काही नागरिकांच्या सुविधा आहेत त्या पुरवाव्या लागणार आहेत. या ठिकाणच्या मतदारामध्ये उत्साह आणि आनंदामध्ये सध्याचं हे जे काही मतदान प्रक्रिया आहे पूर्ण प्रक्रियाने शांततेमध्ये आणि संयमाने या ठिकाणी घेतली जाते. त्यामुळं येणारा काळ हा मतदारांचा आणि उमेदवारांचा आणि विकासाचा असणार हे मात्र नक्कीच.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
कुणी बोलवेल का तुम्हाला? कुणी बोलविलं का त्याला? तुम्ही का आला?
अ, या ठिकाणी आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणावर रांगा लागलेल्या आहेत. मी ॲडव्होकेट शिंगारे पाटील आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मतदार घराच्या बाहेर पडून चांगल्या पद्धतीनं मतदान करीत आहे आणि चांगली टक्केवारी वाढेल यावेळेस गेल्या वेळेसपेक्षा मतदाराची, अशी अपेक्षा आहे.
शासनाकडून नेहमीच मतदाराचा टक्का वाढावा म्हणून शासन स्तरावर जनजागृती केली, याचा फायदा नक्कीच मतदारसंघात झाला आहे.
हो, शंभर टक्के झालेला आहे. चांगले प्रयत्न केलेले शासनाने.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.